मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयामध्ये ठिय्या मांडण्यात आला. शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत विहीर, गाय गोटा, घरकुल अशी अनेक कामे शेतकऱ्यांनी पंचायत समिती अंतर्गत पूर्ण केले. पण अधिकारी सांगतात दोन हजार चोवीसपर्यंतचे बिलं अदा केले असे सांगत अद्याप या कामाचे कुशल बिल शेतकऱ्याच्या पदरी पडलेले नाही. काही शेतकऱ्याच्या विहिरी दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पूर्ण झाल्या असून शेतकऱ्यांनी कार्यालयाचे उंबरठे झिजून अद्याप शेतकऱ्यांना विहिरीचे बिल मिळालेले नाही. हे बिल का मिळाले नाही असा सवाल करत स्वाभिमानीचे शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गुरुवार दहा जुलै रोजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना घेराव घालून सवाल विचारला. जोपर्यंत शेतकऱ्यांची बिलं खात्यात पडत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयामधून उठणार नाही असा पवित्रा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी घेत अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. शेतकऱ्यांची पिळवणूक दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याकडे प्रशासन अद्यापही लक्ष द्यायला तयार नाही. पंचायत समितीचे अधिकारी फाईल मंजूर करण्यासाठी पैशाची मागणी करत आहेत असा सवालही शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित केला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या विषयावर मात्र मौन बाळगले. जर शेतकऱ्यांना त्रास दिला तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ असा सवाल करत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद कार्यालय घोषणा देऊन दणाणून सोडले. यावेळी किशोर ढगे, रामप्रसाद गमे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, नागेश दुधाटे, राम दुधाटे, मुंजाभाऊ लोंढे, हनुमान चांगभले, विष्णू दुधाटे, उद्धवराव जवंजाळ आदीसह इतर शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्याच्या घोषणांनी परिसर दणाणला.
शेतकरी एकजुटीचा. विहिरीचे पैसे आमच्या हक्काचे. कोण म्हणता देत नाही.
राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.